जर आजची संख्या जर बघितली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,34,000 नव्हे तर 1,75,000चा आकडा नवीन आता पुढे आलेला आहे. 1,75,000च्या 50% 12% जाऊ दिल, 6%, 6% जाऊ दिल तर 3%. जसं मी पहिल्या सुरुवातीला आंदोलनात 4 तारखेला आलो होतो त्यावेळेस मी सांगितलं होतं की मला 5,000 लोकांना नाव दिली ती जेव्हा मुंबईला पायी चालत येणार त्यावेळेस 5,000 लोकांना नाव दिली. 5,000 मध्ये 2,500 जाऊ देऊ, अडीच जाऊ दे, 1250 जाऊ दे, 1250 जाऊ दे, 600 जाऊ दे, 600 नको 300 जाऊ दे, 300 नको 150 जाऊ दे, 150 नको 75 जाऊ दे, 75 नको 35 जाऊ दे, 35 नको 15 जाऊ दे, 15 नको 7 जाऊ दे, 7 नाही महाराज 4 लोकांवरती लढाई लढली मी आणि 2,000 कोटी आपल्या तालुक्या जिल्ह्याला मिळाली. ही एक गोष्ट तुम्हाला मी या ठिकाणी सांगितली. पण चिकाटी आणि जिद्द आज बालाजी पाटील चाकूरकर गेले सातत्यपूर्वक पाठपुरावा करतात, तुम्ही सर्वजण पाठपुरावा करताय.
खाली उतर ना.
पण मला आपल्याला विनंती करायची आहे, जर आता ह्या दिवाळी काळी दिवाळी या माध्यमातून आंदोलन करण्याची दिशा ठरवण्यासाठी आज आपण या ठिकाणी उभारलेले आहोत. मला वाटतंय मग आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून 19 तारीख रविवारी, पुढल्या रविवारी आंदोलन करायचं या ठिकाणी ठरवतात. तर तुमच्या सर्वांचं मत काय आहे आणि त्याबद्दल अभिप्राय काय आहे किंवा काय करावं, आणि हे जर आंदोलन करणार असाल तर संख्या जर 5,000 असेल परवानगी मिळणार नाही असं आत्ताच या ठिकाणी सांगितलं जात आहे, तरी देखील परवानगीसाठी प्रयत्न करतील, पत्र तरी द्यावं लागेल, कारण बिना पत्र देता हे आंदोलन होऊ शकत नाहीये.
नाही नाही, आपण लेटर देऊ ना.
लेटर द्यावं लागेल, तर ते पत्र द्यावं लागेल, त्या पत्राच्या अनुषंगाने बाकीच्या गोष्टी कराव्या लागतील. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संख्याबळ जर नसेल तर अडचण होईल. तर संख्याबळ तुमची सगळ्यांची मोठ्या प्रमाणात देण्याची 7,000 तुमची मानसिकता असेल तर तसं सांगा, नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरात दिवाळी करा, आम्ही आमच्या घरात दिवाळी करतो आणि मग तुम्ही जे सांगाल ती तारीख फायनल करू आणि त्या तारखेला आम्ही आंदोलनाला, तुम्ही तारीख सांगायची त्या तारखेला आम्ही आंदोलनाला येऊ. बरोबर का?
करेक्ट.
पण नाहीतर आम्ही आंदोलन
नाही नाही, प्रशिक्षणार्थ्यांनीच सगळं संघटन उभं करायचं आणि तुम्हाला वाटलं आम्हाला गरज आहे, तुम्ही या, आम्हाला जरा थोडंसं मार्गदर्शन करा तर आम्ही येऊ, नाही तर तुम्ही तुमची लढाई तुम्हीच लढा.
तर ह्या परिस्थितीमध्ये आहे. आणि राहिला प्रश्न आंदोलनाची दिशा एक इथली, आता माझी एक दिशा म्हणजे मला एक कल्पना सुचली तेही आता या ठिकाणी मांडतो की आपण आता तुम्ही म्हणला की आता ह्या ठिकाणी ती दिशा ठरवणे आता सध्या घडलं योग्य नाही. आता एकच जे तुम्ही आता जे सांगितलं ह्याच्यावरतीच आपल्याला जाणं गरजेचं आहे, त्याला फाटा फोडू नये, बरोबर का चूक आहे? म्हणजे आता मी एखादी काय माझी कल्पना सांगितली तर आता एक कल्पना जी माझ्या डोक्यातली आहे ती कल्पना ह्यांच्या डोक्यात पण आहे, त्यामुळे तेही प्रयत्न करणार आहेत, मीही प्रयत्न करतोय, दोघंही प्रयत्न करू. मला काय लागलं हाताला, लागायला हाताला म्हणलं मी फोन करेन त्यांना, आणि त्यांना हाताला लागलं तर मला ते फोन करतील, आम्ही दोघं एकामेकाला कनेक्टेड राहू, ठीक आहे. आणि जर समजा दोघं एकामेकाला कनेक्टेड आणि दोघं एकामेकापासून लांब जरी असलो तर त्यावेळी ते रान हाणून घेऊन जायचं आणि एकामेकाला लगेच सांगायचं आणि ते विषय फायनल करायचा आहे, बरोबर का?
काय
अशी भूमिका त्या ठिकाणी ठेवू. पहिली भूमिका असेल की एकनाथ शिंदे साहेबांची तारीख ह्याच डोक्यात माझ्या आहे. कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटासा कार्यक्रम घेऊ आपण, त्यांना बोलून घेऊन एक 5,000 मुलं त्या माध्यमातून बोलून घेऊ, असे डोक्यात माझी कल्पना चाललेली आहे. तर तेही कल्पना आपल्यासमोर मांडतोय, त्या संदर्भात पण प्रयत्न करू आपण. मी करतोय, तुम्ही पण करा. त्यांना आता तुम्ही सांगा की तुम्ही या आता कार्यक्रम आपण बोलू अशा पद्धतीने, कारण असं बोललो गेलो तर आपल्याला ते वेळ देतात तुम्हाला. आम्ही नाही, आपण त्यांच्या कार्यक्रमाला ऐका ना, आपण मागणी कर नाही नाही तिथं आपल्या नाही, हे वापराच, हे वापराच, हे
पण मला काय म्हणायचंय, हे प्रेशर त्यांना प्रेशर टॅक्टिस हे दिवाळीची वापरली नाही नाही, हे या गोष्टीवर बी आधी एकमत करू.
एक
म्हणजे कुठलं आता रविवार 19 तारखेचं आंदोलन आपणाला जे काळी दिवाळी करायचंय, काळी दिवाळी करायचंय म्हणून आपण म्हणायचं आणि इथं प्रशिक्षणार्थी जर नसतील तर आपला पुअर शो होईल आणि हसू होईल. मग नाही केलेलं परवडलं. पण एवढीच गंडी आहे तुम्हाला सरकारला ह्या स्थानिक स्वराज्याच्या अलीकड जरा त्यांना ब्लॅकमेलिंग म्हणायचं थोडक्यात. एक प्रकारची त्यांनी आपणाला निवडणुकीच्या तोंडावर केले का नाही, एक पत्ता टाकले लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा, मतं घेतले आणि 5 वर्षासाठी स्थानापन्न झाले.
बरोबर.
आपण तसं दिवाळीचा आपण काळी दिवाळी साजरी करायची तयारी करू आणि तयारी नाही लढायचंच अशा हिशोबानं आपण तयारी करू. आणि कदाचित आपण लढणारा ही खात्री पटल्यानंतर कदाचित तुम्हाला लढायची बी वेळ येणार नाही, पण लढायचंच आहे ही आपल्या आई वडिलाच्या पोटाला जन्मलेल्या भावना साक्ष ठेवून करायचं आहे.
बरोबर. बरोबर.
साधल्या डावाचं बोलायचं नाही. न लढता सापडलं तर ते बोनस म्हणायचं, पण बोनस जर सापडणार गेलं तर आपल्याला लढून घ्यावं लागेल. आणि ही काळी दिवाळी आपण राज्यामध्ये 1,75,000 घरात काळी दिवाळी चालू आहे, हा बोभाटा करायचा आपल्याला महाराष्ट्रामध्ये. हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर त्यांचा फार मोठा इफेक्ट होऊ शकतो. आणि कोणतंही सरकार येडं नाही एवढ्या लोकांना अंगावर घ्यायला. संख्या इथं जरी कमी असली तरी आपल्या हातात 10 लाख मतदान आहे. आज राज्यामध्ये आपल्या घरचं 10 लाख मतदान आहे आणि 10 लाख मतदान जर पेटून उठलं तर 50 लाख मतापर्यंत पोहोचू शकता आपण. 5-5 मतं गोळा करू शकणार का? मग स्थानिक स्वराजमध्ये जागा येतातच किती, 100-200 100-200 मतानं त्यांचा बुकणच वाजतंय. त्यांनी जर आपल्याकडे जर काळ्या दिवाळीकडे जर लक्ष दिलं, आणि मला विश्वास आहे बाबा आणि मी आम्ही दोघ जण एकत्रपणे सामूहिकपणे संघटितपणे हा लढा लढता हा संदेश जर गेला तर महाराष्ट्र सगळा इथं लुटू शकतो.
100%.
शंभर.
फक्त बाबा तुम्ही पिचक बोलू नका, प्रामाणिकपणे सांगला.
नाही नाही, त्यात काही शंकाच नाही. नाही नाही, आपण नाही पिचकं नाही, आपण हा लढा आपल्याला वेळच नाही.
म्हणजे आता मला विरोध करू नये म्हणून कसं म्हणावा असं म्हणू नका.
नाही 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 नाही, मी तुम्हाला
नाही आपण नंतर करू म्हणा, नाशिकला करू म्हणा, आपण नाशिकला करू.
नाही नाही, आपण जे आता आंदोलन आहे यामध्ये क्लिअर सांगतो तुम्हाला की आता सध्याच्या घडीला किंवा चालू परिस्थितीला मी माझी भूमिका पिचक हा प्रकार नाही, आपल्याला वेळ कमी आहे साहेब, लक्षात आलं?
हा, वेळ नाही, आंदोलन हे आता चालू आंदोलन आहे.
आता वेळ नाही आपल्याला.
आज लोक बेमुदत आंदोलन करायच्या मानसिकतेनं आलते, आलतो का नाही?
आम्ही एका हो का तुमची, हो का, हो तुमच्या मला कोण काय म्हणलं किंवा मला कोण काय म्हणणार आहे ह्या गोष्टीचा विचार न करता फक्त आणि फक्त तुमचे जे भवितव्य आहे, तुमचे जे विचार आहे, तुमची जे अडचण आहे, तुमच्या ज्या समस्या आहेत ज्यासाठी बालाजी पाटील चाकूरकर रस्त्यावर उतरतात, तसं मी देखील त्यांच्यासोबत सातत्यपूर्वक हा लढा पूर्ण जिंकायचाच आहे.
आता मला काय म्हणायचंय बाबा, एक मिनिट निलेशजी, तुम्ही जर ठरवलं तर नंदुरबार मधले 500 लोक आणू शकत नाही.
हा हा, नाही 1000
500 उद्याच्या ह्याला 19ला मनातून तयारी केल्यावर जसं Nilesh Vasave 500 आणू शकतात तसं आता आपला शिरपूर आहे.
नाही सर, सर एक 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 मिनिट बोलतो, एक मिनिट बोलू का, बोलू का? विषय दुसरा एक असा असा आहे की काही मुलं जास्त शिकल्यामुळे आपल्यापेक्षा हुशार आहेत, तिथे गेल्यानंतर तुमचं आंदोलन किती चालणार आहे, परवानगी आहे का, हे अनेक प्रश्न विचारतात बरं का तिथं, बरोबर का सर? आणि त्या ह्या दोन चार गोष्टीवर आपल्याला काम करायला लागणार आहे.
परवानगी नाही, आपणाला त्यांनी नोटीस देतात, मनाईची नोटीस देतात. आंदोलनाची हीच प्रोसेस आहे इथं. कुणाचंही आंदोलन असलं तर या ठिकाणी सायलेन्स झोन आहे, कोर्ट आहे, शाळा आहे, महाविद्यालय आहे, इथे तुम्हाला आंदोलन करता येत नाही अशीच नोटीस देतात. काय काजल मॅडम त्या कामगार कार्यालयामध्ये तेच सांगितलं ना, कुठे गेला महेश,
प्रत्येक ठिकाणी तसंच असतं, प्रत्येक ठिकाणी तेच असतं.
तसंच सांगितलं, पण आंदोलन होतात ना. आणि आता जरांगे पाटलाच्या लाठीचार्ज पासून सरकार कुणाला बी अंगावर घेणार नाही,
खरंय.
तुम्हाला बी सरकार अंगावर घेणार नाही. साधी गोष्ट नाही. काल आपणाला एवढा रस्ता आपली कालची, त्याला आपण ताजं ठेवण्यामध्ये, गरम ठेवण्यात, नाहीतर काय चॉकलेट दिल्यासारखं झालं, भेट दिलो.
नाही नाही, उपयोग होत नाही, संपलं,
आणि तोपर्यंत बाबा आम्ही त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये मधले बी प्रयत्न, तुमची लढाईची तयारी ठेवा, आम्ही मधले प्रयत्न चालू ठेवतो कन्व्हिन्स करून.
प्रयत्न करू.
कारण बाबांनो तुम्हाला किती खर्च येतोय ह्याची बी जाणीव आहे आम्हाला. अरे तुम्ही जे 11 महिन्याचं पानधन उचललंय ना, मला तर वाटतंय लढणाऱ्या पोराचं इथंच गेलं,
नाही काय नाही, नाही घरातलं गेले,
माझं ते गेलं हो, किती खर्चाच केला
काही घरातले बी गेले.
ते करून टाकले. कारण
पण जे आहेत खाऊ का, <laughs> जे आहेत खाऊ
हा तुमचे खूप गेले, तुमचे जास्त गेले. हा नाही, आणि ह्याच्यानंतर जे आहे भूमिका ती आता जे चालू आहे, या अनुषंगाने आपण सर्वांनी 100% आपण चांगल्या पद्धतीने नोकर निर्णयाच्या अनुषंगाने जर समजा तुम्ही सर्वांचं मत असेल 100% आताच सांगा, कोणा शंका असेल तर आताच सांगा.
का आता तुम्ही जे म्हणलेला पॉझिटिव्ह जर तुम्ही लढायची तयारी ठेवलो, संख्या इथं आता आणखी कमी झाली आहे, पण संख्या लढायला लय लागत नाही. आपण हिमतीनं आणि उत्साहानं निघाला म्हणलं की बाकीचे लोक धडा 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 उड्या मारतात. कोण तर पुढे व्हावं लागते. हाव का तयार? कोण कोण हा जरा हात वरी करा बरं, दोन हात वरी करून सांगा.
फोटो काढा यांचा, फोटो काढा, फोटो काढा.
घ्या ते लाईव्ह मध्ये दाखवा.
नाही हो, येणार का तुम्ही सगळेजण?
हा जरा असं रविवारी लढा आपला बेमुदत आंदोलनाचा रविवारी काळी दिवाळी साजरी करायचे. आवाज एवढाच का? रविवारपासून आपली, रविवारपासून आपली ठाण्यामध्ये, रविवारपासून आपली ठाण्यामध्ये. तुम्ही म्हणणार गेलो बाबा,
नाही, मी बघायला तुमच्याकडे इकडे बघायला, मी फोटो बघायला.
बाबाला घोषणा देऊ द्या, आता आपण बाबाला देऊ.
हे बघा, पण मी तुम्हाला आता सांगतो की 19 तारखेला 20 आणि 21 ला
हा, तुम्ही 19 ला या फक्त.
हा 19 येणार मी ना, आणि परत मला अडचण हा नाही वरती हात केलो मी परत हा 20-21 ला मटर अमावस्या आहे.
आणि तुम्हाला ऐका ना, बाबा 19 ला येतील, बाबा 19 ला येतील.
नाही, आमच्यात कसं आहे, मोठी यात्रा असते, कमीत कमी 4-5.
तुम्ही त्या 20-21च्या आमोशामध्ये काहीतरी तोडगा करा सरकारला, तिकडे करा, आम्ही इकडे लढा देतो.
चला
दिवाळी काळी. हा, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. लागासला इथे यायचंय. आता फक्त आम्ही महिलाची राहण्याची बाबाच्या माध्यमातून आम्ही करतो.
बघा, जे महिला येणार आहेत त्यांनी लिस्ट अगोदर दिली पाहिजे, नसेल अचानक सांगितलं तर नो.
हा हा, किती महिला येणार आहे?
19 की नाही? 19 की नाही?
16 तारखेपर्यंत द्यायचं. 16 तारखेपर्यंत महिलाची आपापल्या जिल्ह्यातली लिस्ट द्यायची.